शेतकरी मित्र नमस्कार. Krushi Tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये मी मारुती जाधव, संस्थापक अध्यक्ष, Krushi Tirth farmer producer company, Islampur, आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्रो, हा जो डोंगराळ भाग दिसतोय हा कडेगाव तालुक्यातील चिंचणी गावाशेजारील गणेश खिंडीचा परिसर आहे. या ठिकाणी अकबर मुल्ला चिंचणी यांनी या डोंगराळ भागामध्ये एक हिरवगार ओयासिस निर्माण केलेला आहे. त्यांच्या ओयासिसला म्हणजे आडसाली ऊसाच्या उत्कृष्ट अशा प्लॉटला आज आपण भेट देणार आहोत आणि त्या ठिकाणी तुम्हाला बघून आश्चर्य वाटेल. शेतकरी मित्रो, हा प्लॉट अतिशय छान प्लॉट डोळ्यात साठवता साठवता माझ्या Krushi Tirth YouTube चॅनेलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असे शेकडो प्लॉट्स मी तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी मित्र, आज आपण आलोय आपले जुने विद्यार्थी अकबर मुल्ला चिंचणी आणि आपल्या गणेश खिंडीजवळचा आपला मागचाच प्लॉट, पण यावेळेला पुन्हा त्यांनी नव्या जोमानं दुसऱ्यांदा या आडसाली लागणीला जोर केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने ह्या माळावर शक्यतो बरीच जण आम्हाला त्यावेळेला म्हणत होते की रान बऱ्याच दिवसाचं पडीक आहे आणि त्यामुळे ऊस चांगला आला आहे. पण यावेळेला दुसरं पीक असताना सुद्धा म्हणजे पहिले त्यांनी लागण खोडवा नेडवा घेऊन आता परत यांनी आता पीक घेतलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट हे ऊसाचं पीक आणलेलं आहे. आणि याला म्हणजे अगदी रोपापासून ते सगळं मार्गदर्शन आपल्या Krushi Tirth फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं सुरुवातीपासून केलेलं आहे. आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की खऱ्या अर्थानं हा ऊस जो आहे तो एवढा चांगला येण्यापाठीमागचं रहस्य काय, त्यांना एक शेतीमध्ये आवड निर्माण झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना प्रेरणा देणारे आपल्या या कडेगाव तालुक्याचे युवा नेतृत्व शांताराम बापू कदम, संजय कदम या जोडीची त्यांना नेहमीच प्रेरणा आहे आणि ह्या प्रेरणेतून त्यांना जो उत्साह वाढला आणि मागच्या वेळेला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं जे त्यांना ऊसभूषण पुरस्कार मिळाला त्या पुरस्कारानं सुद्धा त्यांना अतिशय प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणेतून पुन्हा त्यांनी एवढा चांगला ह्या डोंगरामध्ये ऊसाचं प्लॉट निर्माण केलेला आहे. 5.5 एकरावरचा हा प्लॉट आहे. अतिशय उत्कृष्ट, मला खूप पसंत आला प्लॉट. मी इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचं मार्गदर्शन मिळावं, प्रेरणा मिळावी या हेतून आज आपण या ठिकाणी त्यांच्याकडून जाणून घ्या. नमस्कार.
नमस्कार.
हा जो प्लॉट तुम्ही परत दुसऱ्यांदा चांगल्या पद्धतीनं आणलेला आहे, म्हणजे तुम्हाला जे मागच्या ह्याच्यामध्ये आम्ही ज्ञान दिलं, नॉलेज दिलं, त्याचा तुम्ही आता पुरेपूर वापर केलेला आहे, थोडीफार आमची मदत घेऊन हे करून चांगल्या पद्धतीने हे केलेलं आहे. तर आता एवढा चांगला प्लॉट एवढ्या माळावर येण्यामागचं रहस्य काय सुरुवातीपासून जरा सांगा की तुम्ही रोपापासून लागण केली, किती फुटाव केली, काय क्षेत्र किती, सगळं सांगा.
जसं मी मागच्या मुलाखतीत साहेबांनी घेतली होती त्यावेळेस सांगितलं होतं, तीच आता मी रिपीट करणार की खरं तर सोनेरा कारखान्यात जेव्हा जाधव साहेब होते त्यावेळेस मार्गदर्शन सरी किती असावी, 4.5 फुटी सरी आम्ही सोडली. परत त्याचे भट्टी लावण्याचे शेणखत एवढ्या ट्रॉल्या पाहिजेत, त्यात पोल्ट्री खत सगळं मळी भट्टी लावून आम्ही ठेवली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढा ऊस सुंदर आला आहे, त्यांचीच रोपं त्यांच्याकडे मी ऑर्डर देऊन रोपं त्यांनी वेळेत दिली. अगदी रोपं ज्यावेळेस इथं आम्ही लागण झाली त्यावेळेस टवटवीत रोपाचं एक देखणं पण जे म्हणतो बाळसं, ते खूप सुंदर रोपं होती. त्यानंतर आम्ही त्याला ट्रीटमेंट दिली. गेल्यावेळेस मला जर पाणी कमी वाटतंय असं वाटलं तर मी डबल लॅट्रिन आता केलं आणि वेळोवेळी मी त्यांना फोन करत असतो अजूनसुद्धा. माझ्या व्यवसायात नाही खरं तर ही शेती माझं कामच नाही, पण तरीसुद्धा मी त्यांना फोन केला की एका मिनिटात फोन उचलणार किंवा व्हॉट्सअपवर मला खतांची लिस्ट टाकणार आणि त्या पद्धतीनंच मी करत असतो. तर सगळ्या शेतकरी मित्रांना माझं एवढंच सांगणं ह्या निमित्तानं की जाधव साहेबांच्याकडनं रोपं पण घ्या, त्यांचं मार्गदर्शन घ्या. त्यांचं विशेष म्हणजे विनामूल्य सगळं मार्गदर्शन असतंय, कधी ते असं हे करत नाहीत. आणि वेळेत अगदी सकाळी जरी 7ला जरी व्हॉट्सअप टाकला, साहेब काय टाकू ऊस असं झालं आहे. मी अनेक वेळा ज्या अडचणी वाटल्या मला इथं की कधी साहेब असं होतंय, जरा पेऱ्याची उंची कमी वाटते किंवा अनेक गोष्टी, ते सगळं त्याचं निरसन करत होते. आणि याचं श्रेय जाधव आमच्याबरोबर जाधव साहेबांच्या रोपांना, त्यांच्या नर्सरीला आणि त्याने जी खताची सिस्टीम दिली त्या सिस्टीममुळं सगळं घडलेलं आहे.
आता एक अजून एक मुद्दा येतो की 100 टन ऊस उत्पादन काढायचं किंवा चांगलं उत्पादन काढायचं म्हणजे खर्च जास्त येतो. आता जे आपली ह्या वर्षी ट्रीटमेंट आहे, आपण बराचसा बदल केलेला आहे यावर्षी. यावर्षी आपण जवळजवळ 100% प्रॉडक्ट VSIचे प्रॉडक्ट वापरले, आळवणी फवारणीला सगळे VSIचे प्रॉडक्ट वापरलेत. आता ह्या परिस्थितीला आता ही तुमची लागण तारीख किती आहे सांगा?
आपली लागण तारीख आहे जूनचे 27 तारीख आहे.
27 जूनची लागण आहे आणि हा आडसाली आता मला वाटतंय 18-19 कांड्यावर ऊस आहे, 17, 18, 19, 20 पर्यंत कांडे आहेत त्या.
17, 18, 19, 20
तर आजच्या परिस्थितीत आता तुम्ही याला काय काय सोडताय, म्हणजे calcium nitrate,
calcium nitrate MOP जे तुम्ही दिले चार्ट, त्या चार्ट पद्धतीनंच तेवढ्याच हिशोबाने चालू आहे.
हा त्या पद्धतीने, हा म्हणजे आता अगदी कमी खर्चामध्ये आपण ह्या प्लॉटला शेतकरी मित्र हो मॅग्नेशियम सल्फेट, अमोनियम सल्फेट आणि पोटॅश, म्हणजे अमोनियम सल्फेट 12 किलो, 6 किलो MOP आणि 3 किलो मॅग्नेशियम सल्फेट पेट आठवड्याच्या हिशोबानं, म्हणजे त्यांचं दररोजचं फर्टिगेशन आहे, पण त्या हिशोबानं आता थोडीशी आम्हाला जाडी अजून वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मी आता त्यांना सांगितलं की कॅल्शियम नायट्रेट 7 किलो आणि बोरॉन 2 किलो असं दर 2 महिन्याला सोडा आणि महिन्यातनं एकदा सॉईल हेल्थ 1 लिटर, KMB 1 litre, आता ह्या महिन्यात गंधक जीवाणू 1 लिटर सोडा, पुढच्या महिन्यामध्ये सॉईल हेल्थ 1 लिटर, KMB 1 litre, झिंक आयर्न 1 लिटर सोडा आणि त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये सॉईल हेल्थ 1 लिटर, KMB 1 litre आणि सिलिकेट जीवाणू 1 लिटर. म्हणजे काही ठिकाणी जो कांडीला क्रॅक वगैरे आहे किंवा जाडी वाढवण्याच्या दृष्टीनं, पोटॅश अपटेक होण्याच्या दृष्टीने ही जैविक पण आहे. अशा पद्धतीने ही सायकल चालू ठेवा. दर 3 महिन्यानं ही सायकल आपण पुन्हा 3 महिन्यानं आढावा घेऊ. या पद्धतीनं अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट आहे आणि नक्कीच हा प्लॉट यांचा 100+ यावर्षी सुद्धा जाईल, कारण संख्या सुद्धा चांगली आहे. 10 फुटामध्ये जर बघितलं तर आता 42, 45, 48पर्यंत 10 फुटामधली संख्या आहे. नोव्हेंबरमध्ये जाणार, म्हणजे 6 महिन्याचा अजून पिरियड आहे बाकी आणि जूनपासून अगदीच चांगल्या पद्धतीने वाढ होईल. आता हा जो आपण मागं बघताय हा प्लॉट त्यांचा, खरं तर हे नवीन ॲडिशनल केलेला प्लॉट आहे. म्हणजे गेल्या वर्षी एक 5 एकर होती, त्याच्यामध्ये एक अर्धा एकरचा हा एक 25 गुंठ्याचा प्लॉट आहे, नवीन काढलेला प्लॉट आहे. पण नवीन प्लॉटमध्ये सुद्धा अतिशय चांगली वाढ आपण बघताय. मागं पानाची रुंदी वगैरे एकदम फर्स्ट क्लास रुंदी आहे. अगदी एक एक पान बिगर GA, बिगर 6BA न मारता 4 बोटं रुंदीचं पान झालेलं आहे. म्हणजे GA 6BA अजिबात वापरलेला नाही यावर्षी. वसंत ऊर्जा, प्लांट हेल्थ, BVM, जैविक बुरशीनाशक ह्या फवारण्या आणि मल्टी मायक्रोन्युट्रियंट, मल्टी मॅक्रोन्युट्रियंट, बाविस्टीन, क्लोरोपायरिफॉस, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि सॉईल हेल्थ, आझोफॉस्फो, PSB, युनोयाम, मायक्रोरायझा अशी खालनं ड्रीपद्वारे. हे सुरुवातीलाच त्यांनी ज्यावेळेला लागण केली त्यावेळेला जवळजवळ मोठ्या भरणीपर्यंतचा डोस, पूर्ण डोस त्यांनी आणलेला होता इस्लामपुरातनं. त्यामुळं एक नियोजन, परफेक्ट नियोजन केलेलं आहे, चांगलं नियोजन केलेलं आहे. जाडीसुद्धा चांगली आहे, अगदी कमी आहे असं नाही, पण अजून चांगली पाहिजे. तर नक्कीच ते 100 टनाच्या पुढं जातील अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या 100 प्लससाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
धन्यवाद.